आता हिमाचलला गेल्यानंतर ना माझी कुस्ती पुष्पेंदर सोबत होती, तर तिथं मला गुडघ्याला फार जास्त इंजुरी झाली. त्याच्यामुळं मी आता काय कुस्ती खेळू शकत नाही. आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं किंवा माझ्या फॅन्स लोकांचं आता मन अधुरं राहिलेलं आहे. मी 4-5 महिन्यात ठीक होऊन आपल्या सर्वांच्या लढतीसाठी येईन. मी आता पुढचं आहे ते आमचे गुरु वस्ताद आहेत, ते सांगतील तुम्हाला.
सिकंदर शेख हा एकदम गरीब कुटुंबातनं येऊन या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध भारत देशामध्ये कुस्तीमध्ये नाव गाजवलं. महाराष्ट्र केसरीमध्ये अन्याय झालेला असताना तो अन्याय सहन करून लगेच दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र केसरी आणि तोही महाराष्ट्र केसरी फक्त 23 सेकंदामध्ये चितपट करून महाराष्ट्र केसरी झाला. आणि आज पतूरचा या महाराष्ट्राचा इतिहास आहे की उत्तर भारतातले पैलवान येऊन या महाराष्ट्रांच्या पैलवानाला चितपट करत होते. महाराष्ट्रातला पैलवान कधीच चढाई करून उत्तर भारतामध्ये जात नव्हता, पण सिकंदर शेखच्या रूपानं उत्तर भारतामध्ये हरियाणा असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, कर्नाटक असेल, अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन सिकंदर शेखनं अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्त्या केल्या. आणि हिमाचलमध्ये कुस्ती असताना सिकंदर शेखच्या 140 किलो बोजा असलेला पुढचा पैलवान, सिकंदर शेख 95 किलो असलेला पैलवान, आणि ते कुस्ती खेळत असताना 140 किलोचा बोजा गुडघ्यावर पडल्यामुळं लिगामेंट त्याची त्या ठिकाणी तुटलेली आहे. त्याचं मोठं ऑपरेशन आहे आणि ती सर्जरी झाल्याशिवाय पुढं सिकंदर शेख खेळू शकेल का नाही हे सांगता येत नाही. पण सर्जरी जर व्यवस्थित झाली तर आज बतोरचा इतिहास आहे. सचिन तेंडुलकर ज्या वेळेला क्रिकेटमधून सर्जरी झाल्यानंतर पुन्हा एकदा क्रिकेट खेळला, विजय चौधरी सर्जरी झाल्यानंतर तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी झाला, असे अनेक उदाहरणं आहेत. आणि त्याच पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं जर ऑपरेशन झालं तर सिकंदर शेख पुन्हा एकदा महाराष्ट्राला या ठिकाणी कुस्ती खेळायला दिसेल, अशी नागनाथा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.